जय शिवराय मित्रांनो, राज्यभरातील तमाम अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी अतिशय आनंदाची, महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. तर बघा, आता राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना आता शिक्षकाची जबाबदारी दिली जाणार आहे. शिक्षकाचं काम करावं लागणार आहे, नवीन अभ्यासक्रम शिकवावा लागणार आहे, त्यासाठी काय कोर्स करावा लागणार आहे, ट्रेनिंग घ्यावं लागणार आहे. मग त्याची प्रक्रिया नक्की ती प्रोसेस काय असणार आहे ते आप आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने दोन हजार पंचवीस सव्वीसपासून करण्याचे ठरवलेले आहे. यासाठी अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम नवीन असणार आहे. त्यासाठी प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना देखील कार्यशाळांच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे, मुलांचे शाळेची गोडी कशी वाढेल या दृष्टीने प्रशिक्षण दिले जाणार आहे. राज्यात एकात्मिक बालविकासाच्या पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर प्रकल्पांतर्गत एक लाख दहा हजार पाचशे छप्पन अंगणवाड्या आहेत. त्याअंतर्गत सव्वा लाखापर्यंत सेविका कार्यरत आहेत. त्यापैकी इयत्ता बारावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांना पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण दिले जाणार आहे. तर बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्यांचे, तर दहा दहावी उत्तीर्ण सेविकांना एक वर्षाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. आता नवीन धोरणानुसार अंगणवाड्यामधील चिमुकल्यांच्या शिक्षणात पालकांनाही सहभागी करून घेतलं जाणार आहे. अंगणवाडीत दाखल झालेल्या तीन वर्षाच्या विद्यार्थ्यांचा सहा वर्षापर्यंत भावनिक, सामाजिक, बौद्धिक विकास होईल असे खेळ व कलांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. तीन ते सहा वर्षापर्यंत अंगणवाड्यामधील विद्यार्थी अक्षर, आकार, अंक, ओळख, शब्दाचे उच्चार, मुळाक्षरे शिकतील. या दृष्टीने सेविका अध्यापन करतील. मनोरंजनातून शिक्षण यावर अधिक भर राहणार आहे. चिमुकल्यामध्ये शाळेबद्दलची गोडी निर्माण व्हावी आणि ती कायम टिकावी यालाही प्राधान्य देण्यात आलेले आहे. त्या दृष्टीने अंगणवाडी सेविकांना कार्यशाळांमधून प्रशिक्षण दिले जाणार आहे. नव्या शैक्षणिक धोरणात सेविकांची भूमिका शिक्षिका म्हणूनच राहणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या वाढण्यास सुद्धा मदत होणार आहे असा या पाठीमागचा उद्देश आहे. तर बघा, आता अंगणवाडीमध्ये चिमुकल्यांना काय शिकवावं लागणार आहे, कसे शिकवावं लागणार आहे, कसं अध्यापन करावं लागणार आहे. तर अंगणवाड्यामध्ये दहावी आणि बारावी उत्तीर्ण सेविका आहेत, त्या सर्वांना एकाच पातळीवर आणून अंगणवाड्यांमधील छोट्या व मोठ्या गटाला अध्यापन कसे करायचे याचे प्रशिक्षण द्यावे लागणार आहे. त्यासाठी बारावी उत्तीर्ण सेविकांना नवीन धोरणातील बदलाचा सहा महिने ऑनलाईन अभ्यासक्रम करावा लागणार आहे, प्रशिक्षण घ्यावा लागणार आहे, डिप्लोमा कोर्स करावा लागणार आहे. तर दहावी उत्तीर्ण सेविकांना त्यासाठी एक वर्षाचा कालावधी देण्यात आलेला आहे, म्हणजे त्यांना एक वर्षाचा डिप्लोमा, एक वर्षाचा ट्रेनिंग कोर्स करावा लागणार आहे. तो अभ्यास कसा करायचा, त्या चिमुकल्यांना अध्यापन करण्यासंदर्भातील कोणते घटक आहेत यावर डाएट करून कड यावर डाएटकडून कार्यशाळा घेतल्या जाणार आहेत.
त्या अभ्यासावर सर्व सेविकांना बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करावा लागणार आहे. म्हणजे हा बाल शिक्षण आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम हा जो त्यांना ट्रेनिंग घ्यावा लागणार आहे, त्याचा कोर्स पूर्ण करावा लागणार आहे. आता नवीन शैक्षणिक धोरणानुसार अंगणवाड्यांमधील छोट्या व मोठ्या गटाचा स्वतंत्र अभ्यासक्रम तयार करण्यात येणार आहे. शिवाय त्याची प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. तो चुम चिमुकल्यांना शिकवायचा कसा यावर अंगणवाडी सेविकांना बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे, अशी माहिती आता प्रशासनाने जाहीर केलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचे आता अपडेट्स घेणं सुरू झालेलं आहे, माहिती मागवणं सुरू झालेलं आहे आणि त्यांना ट्रेनिंग डिप्लोमा कोर्स करण्यासाठी त्यांना पुढची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानुसार आता अंगणवाडी सेविका शिक्षिका होणार आहेत. तर अंगणवाडी जी काय ज्या ठिकाणी भरती अंगणवाडी, ती अंगणवाडी आता ज्या मराठी शाळामध्ये पहिली दुसरीचे वर्ग जिथं खाली असतील, जिथं रा जागा रिकामी असेल, त्या प्राथमिक शाळेच्या आवारामध्ये सुद्धा आठवड्यातून एक ते दोन वेळा अंगणवाडी भरवली जाणार आहे, जेणेकरून अंगणवाडीमधून विद्यार्थी मुलं मराठी शाळेत जाण्यासाठी त्यांना जर भीती वाटत असेल तर ते भीती मरणार आहे, कारण ती ऑलरेडीच त्या मराठी शाळेच्या आवारात गेलेली असणार आहेत. त्यामुळे आता अंगणवाडी मराठी शाळेच्या आवारात किंवा मराठी शाळेच्या पहिली दुसरीच्या वर्गामध्ये जिथं जागा शिल्लक असेल, ज्या ठिकाणी मोकळी जागा असेल त्या ठिकाणी भरवली जाणार आहे. त्यामुळे त्या परिसराशी त्यांचा संबंध अंगणवाडीच्या मुलांचा येणार आहे. म्हणजे त्यांना जूनमध्ये जर पहिलीत गेल्यानंतर वेगळ्या वर्गात गेलो, वेगळ्या ठिकाणी गेलो असं वाटणार नाही, हा सुद्धा उद्देश या ठिकाणी या पाठीमागे आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना साहजिकच थोडंसं काम वाढणार आहे, मात्र त्यांचं जे काय शिक्षणाचा पॅटर्न आहे तो बदलणार आहे. मात्र पहिल्यासारखंच त्यांना जे शिकवत होत्या लहान मुलांना तेच शिकवावं लागणार आहे. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.